नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि जशी तुम्ही होळी सेलिब्रेट करताय तसंच झी मराठी सगळ्या कलाकारांबरोबर ही होळी यंदा दणक्यात सेलिब्रेट करणार आहे. अर्थात निमित्त आहे महासंगमचं आणि त्या निमित्ताने माझ्याबरोबर आहे तुमचे सगळ्यांचे पारू मालिकेमधले कलाकार लाडके शिवा, सॉरी
शिवा मालिका.
इथेच थांबूयात आपण.
सॉरी
अ, मालिका आहे शिवा आणि ही शेजारी आहे शिवा. बहुतेक पारूच्या कलाकारांना आपण बोलवूयात आणि इंटरव्ह्यू घेऊयात.
कोण पारू बोलले?
ती तिथे बघून इंटरव्ह्यू करत होते.
हे एडिट करू नका, हे असंच ठेवा.
फक्त असं फिरवा, तिथे पारू आहे, तिथे पारू आहे. सो तिथे एकदा फिरवा आणि ते ठेवा.
इथे शेजारीच पारू आहे, एक फिरवा एकदा.
सो येस, माझ्या बरोबर आहेत आपल्या सगळ्यांचे लाडके शिवा मालिकेमधले कलाकार. हाय,
Hello,
Hello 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 hi
Hello, hi.
एकदम मस्त.
hello hi, मी शिवा. <laughs> ओळखलंस तुम्हाला?
हाय, मी अ, शिवाचा नवरा आशुतोष आणि तुम्ही
मी शिवाची बहीण.
आणि ही अ, शिवाची बहीण दिव्या आणि तो अ, शिवाचा मित्र चंदन.
आणि ही शिवा मालिका.
<laughs>
कसे आहात सगळे? आणि होळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना.
खूप छान.
काय काय धमाल चालू आहे? मी जसं सुरुवातीला म्हटलं की महासंगम आहे, सो सगळी धमाल चालली आहे. सगळ्या मालिकांमधले सगळे, मला वाटतं पन्नास पेक्षा जास्त कलाकार आहेत तुम्ही सगळे एकत्र आज.
पहिल्यांदाच आयुष्यात मी अशा प्रकारचं काहीतरी अ, अनुभवते आणि मुळातच झी पहिल्यांदा असं काहीतरी करू पाहतंय हे अ, मला खूप छान वाटतंय की पहिल्यांदा सहा आमच्या झी मराठीवरच्या सगळ्या सिरियल एकत्र येऊन महासंगम करतात, एक स्टोरी पुढे जाणार आहे आणि ती होळी निमित्त असणार आहे. सो हा मेजर धमाका आहे आणि त्यात गंमत येते आणि त्यात आम्ही अ, सगळे अ, अ, एक वे नॉर्मल शूटिंग करत असताना एक वेगळी गंमत असते, पण अशा प्रकारे जेव्हा कॉम्बिनेशनचे सीन लागतात किंवा कॉम्बिनेशन करायचं असतं तेव्हा एक वेगळी एनर्जी येते, जशी डान्सला होती सगळ्यांची मगाशी. सो सगळ्यांना मजा येतेच आहे आणि आम्ही आहोतच सगळे मजा करायला.
काय सांगशील आशू?
फारच मजा आहे. पहिल्यांदा हे सगळं आपण करतोय आणि अ, मी सुद्धा हे सगळं एवढ्या मोठे सेटअप सगळा पहिल्यांदा अनुभवतोय. खूप सारे कलाकार, अ, मोठा महासंगम आणि हो- होळीची खूप मोठी धमाल ही सगळ्यांनाच अनुभवायला मिळणार आहे. फार मजा येते.
होळी आहे त्यानिमित्ताने आता मला एक छान गेम घ्यायचा तुमच्या बरोबर. सो काही रॅपिड फायरचे प्रश्न आहेत, त्यातल्या काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही केल्यात की नाही हे तुम्हाला सांगायचं आहे आणि जर का त्याच्या मागे काही किस्सा असेल तर तो पण तुम्हाला सांगायचा आहे.
हम्म.
ठीक आहे, सो सगळ्यांनी उत्तरं द्यायची आहेत.
इथून सुरू करूया आपण.
हम्म.
ओके, चालेल.
ओके.
कधी चिखलानी होळी खेळलात का?
नाही. नाही, कधीच नाही. नेवर.
गो.
मी
खेळली
हा, शक्य.
हो, अंबरनाथला लहानपणी हो, ऑफकोर्स कुठेही बुडवायचे आम्हाला, म्हणजे काही त्याच्यात हेच नव्हतं. आणि ते आमच्याकडे हापशी आहे, त्या हापशीवर जाऊन आंघोळ करायची, एवढं नॉर्मल होतं सगळं आमच्यासाठी.
सृष्टी?
नाही, मी पण नाही. मी तर अ, मी लहानपणी खूप घाबरायचे कलर्स आणि ते दामिनी मूवी बघून माझ्या मनात आत- खूप वर्ष खूप भीती होती. आता हे मी फर्स्ट टाइम लहानपणी बघा- म्हणजे टीव्हीवर वगैरे बघायचो की वाव होळी खेळतात, तर आता खूप छान वाटतंय.
मी नाही कधीच चिखलात खेळलो. कलर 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 नाही खेळलो.
होळीसाठी कधी कोणाला जबरदस्ती घेऊन गेलात का किंवा तुम्हाला घेऊन गेलात का?
हो, मला घेऊन गेले.
हो.
हो हो आणि आम्ही मी कोणाला तरी घेऊन गेले, तो काही मुद्दाच नाही. या ते प- ते फोर्सफुलीच खेळली जाते होळी. तो काही मजा करूया मला लाव असं वगैरे नाही, लावणार होता तुला असा वाला सण आहे हा.
मी तर खूप रडायचे. मी आईला पण नाही खेळत, म्हणजे खूप प्रचंड भीती होती मला लहानपणी.
नाही, अगदी जबरदस्ती मलाही घेऊन गेलो, मी पण खूप लोकांना घेऊन गेलो. टिपिकल, अरे कुछ नहीं सिर्फ टिक्का लगाएंगे असं म्हणून घेऊन जाऊन पूर्ण
हा, पूर्णचा
माखवलंय पूर्ण.
पूर्ण माखलंय लोकांना, हंड्रेड पर्सेंट.
पूर्ण.
भांग प्यायलात आणि जर का प्यायली असेल तर नंतर काय झालंय?
मी नाही, मी अजूनही नाही. मला आत्ताही प्यायशी वाटते, पण नाही माहिती आपल्याकडे. पण अं, नाही नाही प्यायले मी आयुष्यात भांग. तेच ते नाही झालंय.
थोडंच एक बाकी
नाही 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 प्यायले मी भांग.
खरंच नाही पेली भांग?
नाही नाही, अजूनही नाही प्यायले.
अरे
मला माहितीच नाही हा म्हणजे काय थंडाई माहितीये, पण आताही थंडाई आहे, पण त्या थंडाईत भांग असते हे मला माहित नाहीये. म्हणजे मी नाही प्यायले.
अ, आमच्याकडे होळीचा भांगेचा कार्यक्रम व्हायचा पूर्वी आणि अ, आता तो खूप, आता सगळे कमी एन्थुझियाझम कमी झाल्यामुळे प्रत्येक जण आपापली कामं करत असल्यामुळे तो थोडासा कमी झालाय, पण परत करायला आवडेल हा कार्यक्रम.
हो.
ऍक्च्युली इथेही कार्यक्रम हवा होता भांगेचा, पण नाहीये.
हा,
चढलीये कधी भांग?
हो अर्थात.
काय काय झालंय, काय होतं?
काय होतं म्हणजे तू मी आता त्याचे खूप वेगवेगळ्या एखाद्या गोष्टीवर कॉन्सन्ट्रेट आपण खूप करायला लागतो. एखाद्या गोष्टी, आता मी समजा तुझ्याशी बोलतोय तर मी दीड तास तुझ्याशी हेच बोलत राहील. त्याचे बरंच आता भांगेचे इफेक्ट तर सगळ्यांना माहिती आहेत काय असतात, काय सगळ्यांनीच ट्राय केलंय. तू पण ट्राय केलीस, तू नाही केलीस?
मी ट्राय केलंय पण अशी मला कधी चढली नाही.
मग तू भांग पेली नाही अजून नीट.
नाही, म्हणजे एवढी नाही प्यायले की मला चढेल थोडीशी,
अच्छा.
तुला तू थंडाई पेलीस, मग तू भांग नव्हती त्यात.
थोडी थोडी नसेल मे बी त्याच्यात.
तुम्ही?
तुम्ही केलं ट्राय?
मी मागच्या वर्षीच ट्राय केली. आपल्याला सुट्टी होती तेव्हा मी भांग ट्राय केली आणि मी आणि माझे मित्र, आम्ही माझा एक मित्र, आम्ही दोघंच ट्राय करत होतो.
हा.
आम्हाला असं वाटलं काही नाही झालंय, काही नाही झालंय, पण मग जेव्हा मी खाली म्हणलं अरे अजून घेऊन येऊ, काहीच नाही झालंय. खाली गेल्यावर त्या माणसाकडे म्हटलं की और पचास का दो, कुछ नहीं हुआ. तो म्हणला महाराज ऐसा आपको लग रहा है, जो हो रहा है वो हमें दिख रहा है, अब घर जाइए. तो दुसऱ्या दिवशी थोडं डोकं थोडंसं जेव्हा जड झालं तेव्हा जाणवलं की हा काहीतरी कार्यक्रम घडला.
रंगाच्या ऐवजी कोणाला कधी ऑइल पेंट किंवा ग्रीस लावलंय?
नाही, शिवानी लावलं असेल.
नाही नाही, हे तर नाही केलंय अजून. सो हे नाही केलं.
मी एकदा असं केलं होतं, म्हणजे not exactly oil paint, पण मी भरपूर गोष्टींचं मिक्सचर केलं होतं की आपण काहीतरी असं एक रंग बनवू जो कधीच निघणार नाही. आणि मला आठवतं की त्याच्यामध्ये मग मी फुलांच्या पाकळ्यांपासून ते थोडंसं ग्रीस, कॅस्टर ऑइल, घरातलं अं, मिरची, अं, हळद बिळद असं टाकून तो काहीतरी करून एक हिरवा रंग तयार झाला होता, तो मी वापरला.
बापरे, हे करू नका हे सांग.
नंतर ती पोरं नाही
मग आता ह्यापुढे वापरू नका, म्हणजे इथे तरी नका.
परत असं करू नका.
हा.
तो लहान होता म्हणून त्यांनी केलं, हे आत्ताच नाही.
नाही म्हणजे हे खूप वर्षापूर्वीच आहे हे.
आणि
हा, हे किमान दहा वर्ष जुनं आहे.
हो, नाही तर हे बघून लगेच सुरू करतील. फुग्याच्या ऐवजी अंडी फेकून मारलेत.
नाही,
हो, अंड फोडलं, अंड फोडलंय.
नाही,
अंड केसांसाठी खूप चांगलं असतं असं म्हणून माझ्या डोक्यावर खूपदा अंड फोडलं गेलेलं आहे.
कधीच नाही.
सो
मी फुगे फोडले.
आमच्याकडे पिशव्या नावाचा प्रकार होता. ते पिशव्या ज्या मिळतात किराणाच्या दुकानात त्या बांधून फोडायच्या.
पिशव्या
हा,
रंग खेळताना आपलाच मित्र किंवा आपलीच मैत्रीण असं समजून चुकून कोणत्यातरी दुसऱ्याच माणसाला रंग लागलाय.
हो, फुगे फुगे तर फोड.
नाही, रोज काय ठरवून पण केलंय मी की हिला नाही चालत, दुसऱ्या माणसाला लावायचं मला, मी त्याला मारलंच आहे.
हा,
<laughs> ते काय, ते मी म्हणलं ना फोर्सफुली खेळण्याचा गेम आहे हा, तर त्यामुळे खेळलाय केलंय.
अगदीच. हो हो, अगदीच. म्हणजे चुकूनही झालंय आणि मुद्दामूनही झालंय. तेव्हा ते चाललेत ना स्कूटरवरती, मार घे फुगा घे फुगा घे, झाले खूप वेळा.
हे माझ्यावर झालंय, मी नाही केलंय.
<laughs> चला बोलवलंय सगळ्यांना.
नाही, माझ्यावर नाही झालं, पण आम्ही केलंय भरपूर लोकांना.
Last but not the least, कोणीतरी आपल्याला पहिला रंग लावावा म्हणून थांबलायत का खेळायचं?
नाही,
नाही.
नाही.
बरबादी आहेच, म्हणजे कोणी सगळ्यांनी असं कोणासाठी थांबावं वगैरे असं झालं नाहीये, मा- लावलंच आहे सगळ्यांनी, काहीच मुद्दा नाही त्याच्यात.
<laughs>
सो आपण निघूया.
सो आता त्यांना बोलावलं सीनला, तुम्हाला कळत असेल की किती धावपळ चालू आणि आवाज पण येत असेल. So thank you so much आणि wish you all the very best आणि once again happy Holi.
Happy Holi.
Happy Holi. होळीच्या शुभेच्छा, होळीच्या सगळ्यांना शुभेच्छा आणि बघत रहा शिवा
Happy Holi.
शिवा.
मालिका.
Yes.
चला, Bye bye.
शिवा.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.